हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना शुभ जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना आज आहे देवीचा कलर ग्रे, पण माझ्याकडे ग्रे कलरचा होता, पण ते खूप ट्रान्सपरंट होता. म्हणजे मी दिवसभर त्या म्हणजे ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नसते ना, म्हणून मग मी हा ड्रेस घातला. बाय the way, मी ना आज मेहंदी लावली होती आणि त्यामुळे मग आता हेअर वॉश केलेत. मी म्हटलं जरा आज सायंकाळचं माझं जे काय आहे ना रुटीन, तर ते शेअर करा. मी इथे शिवायला बसले होते, कपडे शिवायला कट वगैरे के आणि हे इकडं. चला तर आता आपण भेटूया नंतर थोड्या वेळातच. मी थोडंसं हेअर वगैरे हे करून घेते, ड्राय करून घेते आणि नंतर कारण
केस वगैरे सुकवले आणि थोडा वेळ मशीनवर बसले. तोपर्यंत वाजले होते 6. 6 वाजल्याच्या नंतर म्हटलं सायंकाळच्या टायमाला छान असं दिवाबत्ती करावं, म्हणजे आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. हो, थोडंसं मेसी मेसी वाटत असेल, कारण ना पाऊस एवढा जोराचा आहे की बाहेर मला काहीच करता येत नाही आहे. कपडे वगैरेसुद्धा घरामध्येच टाकावे लागत आहेत आणि एकतर घराचा अवतार.
कारण ब्लाऊज होते, ब्लाऊज शिवण्यात माझा वेळ गेला, त्यामुळे मी तो प्लॅन स्किप केला आणि म्हटलं नंतर आता नंतर आहेच म्हटलं, पुढे पुढे बघू म्हटलं, जसं जमन तसं मी तुमच्यासोबत बऱ्याच काही गोष्टी ट्राय करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ना फ्रेंड, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ना आता इथे खूप आवाज होईल, तर मी आता स्वयंपाक करते, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता मी स्वयंपाक करते, ते तुम्ही एन्जॉय करा.
तर ना फ्रेंड, मी आज असं ठरवलं होतं की तुमच्यासोबत किचन टूर शेअर करावा, पण काय ते पॉसिबल झालं नाही. ब्लाऊज शिवण्यात माझा बराचसा वेळ गेला आणि त्यानंतरसुद्धा तुम्ही पाहिलंच मी मेहंदी वगैरे लावली होती आणि नंतर मग थोडा वेळ त्यातही गेला आणि बाकीचा मग राहिलेला वेळ होता तोसुद्धा मग मी राहिलेले ब्लाऊज होतं ना ते सुद्धा शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर मात्र मी सगळं आवरलं, बाहेरचं सायंकाळचं माझं जे काही होतं ना ते सगळं आवरलं आणि मग बाकी मग मी आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्याच्यानंतर मी इथे लावत आहे. आज ना मी डाळ वांगट करणार आहे. ते तुम्ही करता का, अशा पद्धतीने करता का, ते सुद्धा म्हटलं ही सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणजे फार काय अवघड नाही आहे, पण जे आहे ते शेअर करावं म्हटलं. तर ना मैत्रिणींनो, ही जी रेसिपी आहे ना तर ती आमच्या मराठवाड्याच्या भागामध्ये बऱ्याचशा लेडीजला माहिती असेल.
किंवा ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी मी सांगते की आमच्या मराठवाड्याच्या भागामध्ये ही रेसिपी खरंच खूप म्हणजे फॉलो करतात आणि ते खूप मनापासून खातातसुद्धा. म्हणजे मला त्याप्रमाणे जमत नाही बरं का, पण तरीही मी करण्याचा प्रयत्न तर करतेच. तर ना इथं मी 2 डाळी अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये वांगं टाकलेलं आहे, टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हे असं मी टाकून पूर्ण काही ते मी कुकरमध्ये शिजून घेते आधी छान असं. म्हणजे जसं आपण डाळीचं कुकर कसं लावतो तसं लावलेलं आहे आता मी कुकर. आणि म्हटलं सोबतच भाकरी करावी, कारण भाकरी खूप चवदार लागतं, त्यामुळे म्हटलं आता भाकरीच टाकून घेऊया. तर मी भाकरी वगैरे टाकायला घेतल्या आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे की मी फोडणी वगैरे कशी घातलेली आहे आणि त्याचं मिश्रणसुद्धा कसं कसं केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे पुढे सांगतच जाते. फोडणी द्यायच्या वेळेस खूप दिवस झालं भाकरी काय केल्या नव्हत्या, तर म्हटलं चला आज भाकरीच करूया. आणि मिस्टरांनासुद्धा खायची खूप इच्छा होती भाकर, तर म्हटलं करावी, कारण आजकाल वातावरण असं झालेलं आहे की खूप म्हणजे हे झालेलं आहे. आमच्या घरात तर सगळेजण आजारी आहेत, त्यामुळे मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं आणि टेस्टीसुद्धा. तर म्हटलं माझ्या माहेरची मराठवाड्या भागातली रेसिपीसुद्धा होईल आणि छान असा व्हिडिओसुद्धा होईल, म्हणून मग म्हटलं हे सुद्धा ट्राय करूयात चला. तर आता इथे भाकरी वगैरे करून झालेले आहेत आणि भाकरी करून बाय the way बाहेर तुम्हाला खिडकीतून बाहेर असं बघत असताना लाईट चमकल्यासारखं दिसत असेल तर ना तो लाईट पोलचा आहे. पोल ना सोलार पॅनलवरती चालू आहे. तर मग सोलार पॅनलवरती पोल असल्यामुळे मग एक 2-3 दिवस झालं ऊन नावाचा प्रकारच नाही, त्यामुळे मग ते काय चालतच नाही आहे. ते चालू झालं आहे तेच नशीब आणि ते असं चमकते. मग म्हटलं तुमच्याशी हे शेअर करावं. तर चला आता भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर ना इथे मी जे काय टाकले म्हणजे वांगं, टोमॅटो आणि 2 डाळी म्हणजे मसुरीची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ. तुरीच्या डाळीमध्ये खूप आम्ल राहतं, त्यामुळे मी थोडीशी मसुरीची डाळ टाकते आणि थोडीशी मुगाची पण टाकते, पण आज काय मुगाची नव्हती टाकलेली. तर ह्या 2 डाळी, त्यामध्ये 2 वांगे आणि एक छोटूसं असं टोमॅटो, हे सगळं काय मिक्स करून मी कुकरमध्ये आधी शिट्ट्या काढून घेतल्या 2 ते 3 आणि त्यानंतर असं थोडंसं घरटून घेते. म्हणजे मी ते घरटून घेते ह्याच्यावरून आठवलं की ह्याला असं घरटं वांगं असं म्हणतात, म्हणजे गावाकडं, म्हणजे माझ्या माहेरच्या भागामध्ये. आणि मी मराठवाड्यातली असल्यामुळे मग मला बऱ्याचशा काही गोष्टी तिकडच्या माहिती आहेत.
तर मी ते एक एक रेसिपी किंवा काय काय असतं आमच्या तिकडं ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. तर ना आता मी इथं गॅसवर पातेलं वगैरे ठेवलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आता जिरे टाकलेले आहेत आणि सोबतच मोहरीसुद्धा टाकलेली आहे. तर ही मोहरी जिरे खूप छान असं तडतड होऊ द्यायचे. जिरे मोहरी तडकतेत नाही तोवरच लगेचच लसूणसुद्धा टाकायचा आणि छान असा ब्राऊन कलरमध्ये त्याला भाजू द्यायचा. आणि भाजल्याच्या नंतर मग अशी त्या कडकडत्या तेलामध्ये आणि सगळ्या फोडणीच्या सामग्रीमध्ये हे असं घरटं वरण टाकून घ्यायचं आणि मस्त अशी झाकून घ्यायची डिश लगेचच्या लगेच, म्हणजे जेणेकरून वास बाहेर जाऊ नये. आणि बघा आता हे डिश खोलल्याच्या नंतर एवढा सुंदर वास येतोय का नाही, खरंच खूप म्हणजे फोडणी देताना छान, म्हणजे आपण जे काय टाकतो ना, म्हणजे जे काय जिरे लसूण वगैरे ते छान व्यवस्थित असे भाजून घेतले ना की मग काय प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे छान वाससुद्धा सुटतो. आणि तरीही कढीपत्ता राहिला, कारण बाहेर खूप पाऊस होतं, मला बाहेर जायची काही इच्छाच नव्हती, म्हणून मी काय आणलंच नाही, म्हणजे ओल्यामुळं बाहेर ओलं होतं म्हणून कंटाळा केला. तर आता छान अशी माझी फोडणी देऊन झालेली आहे. तर लगेचच आता किचनसुद्धा आवरून घेते. तर ना मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे पावसानं कसा जोर धरलेला आहे आणि ह्या पावसा शेतकऱ्यांचं मात्र खूप सारं नुकसान झालेलं आहे हो. आणि मराठवाडा भागामध्ये म्हणाल तर मराठवाडा भाग हा पाऊस नसतानाही मात्र दुष्काळी आणि आता तर काय ओला दुष्काळ झालेला आहे. दुष्काळासोबतच खूप सारी जीवितहानी झालेली आहे. आणि परभणीकडून जे गंगाखेडला रस्ता जातो ना त्या महामार्गावरती गंगा नदी आणि त्याच्यावरती ब्रिज आहे. तर तो ब्रिज जवळपास खूप उंच आहे. त्या एवढ्या उंच पुलावरून पडलं ते ठीक आहे, पण असं काही जीवितहानी होऊ नये एवढीच म्हणजे भगवंताचरणी प्रार्थना आहे की सगळे जे काही लोक आहेत ना तर ते सुखरूप राहावे आणि व्यवस्थित राहावे. म्हणजे शेतीचं नुकसान होतं आहे ठीक आहे, पण त्यासोबत जनावरांचंसुद्धा म्हणजे नाही का बऱ्याच ठिकाणी मी तर असं बघते की जनावरंसुद्धा वाहून गेलेले आहेत. आणि म्हणजे तर मुक्या प्राण्यांनासुद्धा आपण किती जीव लावतो ना, तर आमच्याकडे पण मन्या आहे, तर आम्ही त्याला खूप जीव लावतो आणि तो आमचा एक मेंबर, फॅमिली मेंबर झाल्यासारखा झालेला आहे. तसंच शेतकऱ्यांचंसुद्धा राहतं, जे काय गुरंढोरं राहतात ना तर ते त्यांच्यासाठी त्यांचे एक फॅमिली मेंबरच असतात. तर त्यांनासुद्धा काही होऊ नये आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहाव्या. तर एवढीच म्हणजे भगवंताचरणी मी प्रार्थना करेल की शेतकऱ्यांचा हा ओला दुष्काळ लवकरात लवकर संपावा, हेच भगवंताचरणी प्रार्थना. आणि आता माझं सायंकाळचं रुटीन म्हणाल तर आता मी तुमच्यासोबत सगळ्या काही गोष्टी शेअरच केलेल्या आहेत. आणि किचनचं म्हणाल तर किचनमध्ये स्वयंपाक वगैरे झाला माझा सगळा आणि म्हटलं आता भांडेसुद्धा घासून घ्यावे लगेचच, म्हणजे जेवण केल्यानंतर एवढे भांडे पडणार नाहीत म्हणून म्हटलं हातोहात सगळे भांडे वगैरे घासून घ्यावे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. चला तर ताईंनो, आजचा नाईट रुटीनचा व्हिडिओ असा होता माझा. कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.